आपण पाहतात Muktidata News channel. गोयंका गुरुजीचा पॅगोडा. मुंबईच्या गोराई वेस्ट, बोरिवली पश्चिम येथे समुद्रामध्ये निर्माण झालेला पॅगोडा सत्यनारायणजी गोयंका आणि त्यांच्या पत्नी विलायची देवी गोयंका यांनी हा पॅगोडा निर्माण केला. गोयंका गुरुजीला डॉक्टरांनी ब्रेन ट्युमर सांगितले होते, परंतु 22व्या वर्षी ब्रेन ट्युमर सांगितल्यानंतर त्यांच्या सानिध्यात आलेल्या सयाजी उंबाखीन या गुरुजींच्या सानिध्यातून त्यांना विपश्यनाकडे लक्ष वळले आणि ते वयाच्या 92व्या वर्षापर्यंत जिवंत राहिले. त्या दरम्यान त्यांनी या पॅगोडीचे निर्माण केलं. 1997ला निर्मितीला सुरुवात झालेला पॅगोडा 8 फेब्रुवारी 2008 रोजी पूर्ण झाला. या पॅगोड्याचे उद्घाटन तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होतं. विशेष म्हणजे या पॅगोड्याला एकही पोल नाही. 8 ते 10 हजार नागरिक एकाच वेळेस या ठिकाणी विपश्यना करू शकतात. बर्मी पद्धतीचे बांधकाम असलेले हे पॅगोडा भूकंपरोधक आहे. याची उंची 100 मीटर असून आतील व्यास 85 बाय 15 मीटर आहे, म्हणजेच आतील क्षेत्रफळ 6272 चौरस मीटर आहे. हे पॅगोडा जगात प्रसिद्ध असून हे जगातील आठवे आश्चर्य आहे. मुंबईच्या ठिकाणी असलेला पॅगोडा हे पाहताना मनातील सर्व दुःख नाहीसे होतात. गौतम बुद्धाच्या विपश्यनेचं केंद्रबिंदू ठरलेलं विपश्यना, एकदा यावेळी जाऊन आपली विपश्यना करावी अशी प्रत्येकांना मुक्तिदाता न्यूज चॅनलतर्फे विनंती करण्यात येत आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.